हॅलो मैत्रिणींनो, तर मी भारती सूर्यवंशी. माझं शॉप आहे हुपरीमध्ये, हुपरी रेंदाळ रोड विरशा बँकेच्या समोरच आहे ब्युटी सिक्रेट शॉप. तर आज खूप असं छान सुंदर आणि सुरेख असं ज्वेलरी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. ही अशी ज्वेलरी आहे की तुम्ही बेबी शॉवरमध्ये किंवा तुमच्या हळदीमध्ये वेअर करू शकता, ठीक आहे. तर त्यामधले मी तुम्हाला खूप छान छान असे पीस दाखवते, जर आवडले तर नक्की शॉपला व्हिजिट करा, ठीक आहे. तर हा पहिला पीस आहे, यामध्ये तुम्हाला सगळे पीस अवेलेबल होतील, असं नाही की फक्त मी एक पीस दाखवते म्हटल्यावरती एकच पीस अवेलेबल राहील, ठीक आहे. तर हा पहिला पीस आहे, अतिशय सुंदर आहे. हा नेकलेस आहे, खूप छान दिसतो. त्यामध्ये लॉंग एक आहे, बिंदी येते, इयरिंग्स तर खूप छान आहे त्याचे, खूप क्यूट क्यूट आहेत, मला खूप आवडले, अतिशय छान दिसत आहेत. अशाचमध्ये मी तुम्हाला दुसरा पीस दाखवते. हे सगळे वेगवेगळ्या कलरमध्ये आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत, तर तुमच्या साडीवरती मॅच होईल अशी डिझाईन तुम्ही सिलेक्ट करून तुम्ही नक्कीच नेऊ शकता. तर अतिशय सुंदर आणि छान असा पीस आहे आणि त्यामध्ये तुम्हाला कमरपट्टा भेटतोय, बाजूबंद भेटतात, असे भरपूर लॉंग नेकलेस आहे, बिंदी आहे, इयरिंग्स आहेत. माझ्याकडे ना एक छान असं मला आवडलेलं मेन म्हणजे छान असे इयरिंग्स आहेत, त्या या आहेत. किती छान आणि किती छान दिसते याचं कॉम्बिनेशन, खूप अतिशय सुंदर दिसतंय, तुम्ही बघू शकता. तुम्हाला यामध्ये हळदीसाठी आहे हा सेट स्पेशली, तर यामध्ये तुम्हाला नेकलेस, इयरिंग्स, बिंदी भेटून जाईल, ठीक आहे. तर माझ्याकडे अजून एक पीस आहे, दाखवते. यातले जे जे मला आवडलेत ना ते पीस मी सगळे तुमच्यासाठी दाखवते. त्यामध्ये भरपूर सारे पीस अवेलेबल आहेत आता, ठीक आहे. तर हा पीस आहे, हा ना आपल्या मोगऱ्याच्या कळ्या कशा असतात की नाही त्यामध्ये आहेत, अतिशय छान दिसतात, अतिशय सुंदर आहेत. तर तुम्हाला नक्की ही ज्वेलरी आवडली असेल तर ही ज्वेलरी ना मी रेंटने पण देतोय आणि विकतही देतोय. जर तुम्हाला रेंटवर पाहिजे असेल तर रेंटनेही घेऊ शकता, विकत पाहिजे असेल तर विकतही घेऊ शकता. तर माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा आणि असा सपोर्ट असू द्या. Thank you.